नमस्कार, मी कावेरी. माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आणि जवळपास आता गणपती बाप्पाला 5 दिवस आज पूर्ण होत आहेत आणि आज विसर्जन आहे गणपती बाप्पाचं. आमच्या घरामध्ये 5 दिवसाचाच गणपती असतो आणि आज त्याचं विसर्जन करणार आहोत. त्याविषयीचा हा व्हिडिओ आहे आणि ते मी कसं करणार आहे ते तुमच्यासोबत शेअर करणार आहे. माझे व्हिडिओ कसे वाटतात तुम्हाला ते कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. तर आता सकाळची वेळ आहे आणि आता सकाळची पूजा आणि आरती कसं करणार आहे ते तुम्हाला दाखवणार आहे. चला तर मग आता आपण आरती आणि पूजा करून आहे. असं आमचं डेकोरेशन आहे. हे बघा, इथे पाहू शकता, हे ओढणे आहेत, वरचे जे आहेत ओढणे लावलेले आहेत आणि ती साडी आहे. असं घरच्या घरी छोटंसं डेकोरेशन केलेलं आहे. हे समोर अशी कमान काढलेली आहे आणि लाइटिंग लावलेले आहेत. आणि हा आहे गणपती बाप्पा, छोटासाच आहे. आणि हा तो पितळेचा आहे, तो घरातलाच आहे, त्याची पण आम्ही इथं स्थापना केलेली आहे. आणि इकडे कळस आहे, दिवा आहे आणि खाऊ वगैरे आहेत थोडेसे. चला तर मग आता सकाळचे 10 वाजत आलेले आहेत आणि आता आपण आरती करून घेऊया. आणि इथं बनवलेलं आहे बाप्पासाठी हार बनवलेला आहे. आज पूर्ण आपलं दुर्वेचा हार बनवलेला आहे असा आहे.
तर आता 5 वाजत आलेले आहेत आणि नैवेद्य तयार आहे, मोदक पण तयार आहेत. तर आता विसर्जनाचा टाईम आहे. तर आता आरती करून आपण बाप्पाला विसर्जन करूया. चला तर मग.
जय देव जय देव जय देव जय मंगलमूर्ती दर्शन मात्रे मान.
आता आपली आरती वगैरे झालेली आहे आणि आता नैवेद्य आपण दाखवूया. नैवेद्यामध्ये आहे दही आणि भात. हे शुभ असतं म्हणून मी आज हे दही आणि भात दाखवत आहे आणि मोदक पण आपण बनवलेले आहे. दही भात हे शेवटच्या दिवशी आम्ही शुभ मानतो म्हणून मी दाखवलेलं आहे. इथं मी मोदक पण बनवलेले आहे. हे मोदक तळणीचे आहेत. गूळ घातल्यामुळं थोडंसं ते मेल्ट झालेलं आहे आणि त्यामुळे थोडेसे असे कलर चेंज झालेला आहे. शेवटच्या दिवशी मोदक पण तळणीचे लागतात म्हणून मी हे मोदक बनवलेले आहे. त्याचा पण आपण नैवेद्य दाखवून घेऊया गणपती बाप्पाला. आता आपली पूजा झाली आणि नैवेद्य दाखवून पण झालं. मग आता आपल्याला विसर्जनाची तयारीसाठी घेण्यासाठी आपण एक छोटंसं टेबल घेतलेलं आहे. पहिल्यांदा आपण त्या टेबलावर घेऊया गणपती बाप्पाला आणि खाली रांगोळी वगैरे पण काढलेली आहे. सगळं एका टेबलवरती सगळं आपल्याला हलवायचं आहे. जे हे कळस असतो ते पण हलवावं लागतं. विसर्जन म्हणजे अशा प्रकारेच असतं. आपण जे जे ठेवलेलं असतं, फ्रूट असतात, सुपारी, रिद्धी सिद्धी म्हणून जे मांडलेलं असते ते सगळं आपल्याला व्यवस्थित काढून म्हणजे ती जागेवरून हलवायचे असतात. ते सगळं आपण व्यवस्थित हलवून घेतलेलं आहे. आणि आता पितळेचे गणपती पण आपण खालीच घेतलेले आहे आपल्या, जिथं मी दाखवलेलं आहे तुम्हाला अगोदर, जिथं रांगोळी काढलेली आहे, जिथं पाट आहे तिथं सगळं घेतलेलं आहे आणि आपल्याला सगळं हलवावं लागतं, ते ते मी करत आहे. आणि तुमच्याही घरी असेल तर जेव्हा आपण आरती नैवेद्य झालेलं असतं तेव्हा सगळ्या वस्तू म्हणजे जे ठेवलेलं आहे आपण साहित्य ते सगळं आपण हलवावं लागतं, म्हणून मग हे सगळं हलवत आहोत. तर आता आपण इथे गणपती बाप्पा विसर्जन करणार आहोत. इथे एक टोपलं घेतलेलं आहे आणि त्या टोपल्यामध्ये हळदी कुंकू फुले सगळं मिक्स करून ठेवलेलं आहे आणि त्यामध्ये आपल्याला आता परत एकदा आपल्याला आरती करायची असते. जेव्हा आपण आम्ही बाहेर घेतलं होतं गणपती बाप्पाला हा टेबल आणि हा टोपली वगैरे, तेव्हा पण आम्ही इथं आरती कापूरची आरती केलेली. आणि तिथे मग आता आपल्याला हे गणपती बाप्पाला 3 वेळा पाण्यामध्ये बुचकाळायचं आहे आणि मग आपल्याला मग पाण्यामध्ये सोडून द्यायचं आहे. असं केलं आम्ही गणपती बाप्पाचं विसर्जन. तुम्हाला कसं वाटलं नक्की कमेंटमध्ये सांगा आणि व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये.